गाढव. शहाण्यातच मैत्री असते असं काय नाही बरं का, गाढवात सुद्धा मैत्री असते. पहिलीपासूनचे मित्र बिचारे. दारू पिणाराची मैत्री, पत्रकाराची, कीर्तनकाराची, पुढाऱ्याची, ज्याला जसं ज्याचं शील व्यसन सारखं त्याची मैत्री, आमच्या महाराज लोकांची मैत्री, असं मैत्री. मग ही दोन गाढवात मैत्री. ते गाढव दुसऱ्या गाढवाला म्हटलं, गाढवा दोस्ता आज जंगलात काहीतरी घडलं असावं. म्हणे कशावरून? अरे म्हणले ज्या अर्थी वाघ पळतो त्या अर्थी काहीतरी घडलं असेल. आता हे गाढवच होतं पण जरा शहाणं गाढव होतं. ते म्हणलं आपल्याला काय करायची पळणार नाही. नाही म्हणलं तस कसं विचारून वाघाला कशामुळे पळतोस? बोलून चालून गाढवच, विचारलंच का पळतोस? सांगितलं आसमान गिर रहा है, जीना है तो भागो, मरना है तो ठहरो. आता तुम्ही सांगा गाढ.